हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात केली आहे आणि दिवसाची सुरुवातच खूप छान झाली. त्यामुळे चला तुम्हाला जे आहे ना बाहेरचं थोडंसं वातावरण जे दाखवतो. दोन चार दिवस जर आमच्याकडे प्रचंड थंडी आहे तरी पण मोठं धाडस करून जे आहे ना मी तुम्हाला बाहेरचं थोडंसं दाखवते. हे छोटंसं माझं गार्डन आहे, त्याच्यामध्ये बघू शकता कढीपत्ता जो खूप छान आता वाढीला लागला आहे, त्यामुळे मला तोच दाखवायचं होतं खरं कारण म्हणजे चला म्हटलं तुमच्याशी तोही शेअर करते. आणि बघू शकता पूर्ण वातावरण एक असं धुके धुके पडले आहे, त्यामुळे म्हटलं चला हे थोडंसं जे आहे ना ब्लॉगमध्ये दाखवून देऊया असं ठरवलं होतं. सोबत मग आली होती थोडीशी प्रिपरेशन आधीच करून घेतली, तिथं भाजीचं वगैरे केलं होतं, साईडला दूधही गरम करून गार होण्यासाठी ठेवलं होतं. हे छोट्या मोठ्या गोष्टी केल्या आणि थोडंसं तुम्हाला बाहेरचं दाखवलं. जास्त काय म्हटलं छोटंसंच गार्डन आहे, पण म्हटलं चला दाखवायची आज इच्छा होती तेही दाखवून दिली. जे मी काल जे इडलीसाठी बॅटर जे केलं होतं ते खूप छान असं फर्मेंट झालं आहे. आता ते कसं काय झालं, थंडीच्या थंडीच्या वेळेस आपण कसं ते करू शकतो, आता हे तुम्हाला पटकन मी सांगते ब्लॉगमध्ये. तर आधीच मी हे लवकर डाळ भिजू घालायची थंडीच्या वेळेस, नंतर मग ते दोन तीन तास तीन तास तरी मॅक्झिमम ठेवायची. ते मिक्सरला लावून घेतली. छान असं ठिकाण ठेवायचं जिथं गरम वातावरण आहे, जसं की तुम्ही जिथं भांडे वगैरे बेसिनचा एरिया तिथं अजिबात ठेवू नका, साईडला ठेवा किंवा मग त्याच्यावर नाही का जे जाडावाला टावेल्स वगैरे किंवा कॉटनचे जे कपडे असतील ना ते ठेवा, जेणेकरून बॅटर लवकर फर्मेंट होईल. तर मी तसंच केलं होतं आणि बघू शकता बॅटर खरंच खूप छान असं झालं आहे, खूप फ्लफी झाला आहे आणि स्पंजही खूप छान येते. तर तुम्हाला इडल्या हे बनवल्यानंतरच सांगेल. आणि सर्वात आधी आज रुचा हा सॅटर्डे आहे, सॅटर्डेला हाफ राहते स्कूल, हाच हाफ डे राहते, त्याच्यामुळे मग असं असतं ना आठवड्यातून एकदा तरी मुलांना आवडेल तो नाश्ता वगैरे द्या. अदर दिवस अजिबात मी अजिबात देत नाही, असं काही रूल नाही आहे की दिला पाहिजे का नाही, पण मी देत नाही कारण की फुल डे स्कूल राहते चार वाजेपर्यंत. तर मी मला असं वाटते की पोळी भाजीच बेस्ट आहे, त्याच्यामुळे मी पोळी भाजीच देत असे. फक्त वीकमध्ये एकदा राहते सॅटर्डे, स्नॅक देऊ शकता, नाश्ता देऊ शकता, जे मुलांना जे काही आवडत असेल तर तुम्ही ते देऊ शकता. तर तेच होतं. तर आज तिला डोसे खायचे होते, त्यामुळे आधीच मी इथं आलूची चटणी वगैरे जे काय होतं ते मी आधी करून घेतलं आणि नंतर मग नाही का डोसे बनवायला घेतले. तर मी त्याच्यामुळे थोडंसं बॅटर घेतलं, मला डोसे अजिबात खायचे नव्हते आज, त्याच्यामुळे मग तिच्यासाठीच डोसे होते, त्यामुळे मी थोडंसं बॅटर साईडला काढलं, त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ. साखर टाकायचं कारण असं कारण की डोश्याची टेस्ट जी आहे ना त्याच्यामध्ये आणखीन एक नाही का गोडवा निर्माण करते आणि भरही खूप छान होते जसं डोसे केल्याने. साखर अजिबात थोडीशी, जास्त नाही पण थोडी तरी मी टाकत असते. तर तवा छान तापला आहे आणि मग पाणी थोडंसं टाकायचं आणि डोसे त्याच्यावर मस्त असे पसरून घ्यायचे. तर छान पाणी गिणी टाकून जसे डोस्यासाठी बॅटर होते जे काय असेल ते मी तयार करून घेतलं <clears throat> आणि छान मग असे डोसे बनवायला घेतले. आणि डोसे बनवता बनवताच मग कमी गॅसवर करून जे काय असेल ना सकाळचा पीठ कसा तो कळतच नाही आहे.
म्हणजे तो मुलांच्या मागेच जातो. मग तोपर्यंत तिलाही रेडी करायचं होतं. मग गोड गोड मग पटकन मग तिला शाळेसाठी मी रेडी करून घेतलं. आणि मग तोपर्यंत म्हटलं डोसे होतील. तेव्हा मला वाटते अजिबात गरम झालाच नव्हता, त्याच्यामुळे डोसा जो आहे तो लवकर निघतच नव्हता. कसा बसा तो डोसा काढला, काढताना थोडा तुटलाही पण पण चलो टेस्ट मात्र भारी होती. हे मी नाही, हे रू सांगत आहे, टेस्ट मात्र भारी होती. कारण की मला डोसा खायचं नव्हतं, त्यामुळे फक्त तिच्यापुरतेच बनवले. कारण की आज माझी इच्छा होती इडली बनावा आणि तिला इडली अजिबात खायची नव्हती. म्हणजे असं होतं घरामध्ये आम्ही दोघीच आहो, पण आमचे विचार म्हणा की टेस्ट खूप भारी आहे आणि खूप वेगळी आहे. म्हणजे ते मीठ तर जुळतं अजिबात होतच नाही. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, तर तिच्यासाठी मग ते डोसे बनवणार होते, तर तेच चालू होतं माझं. तर आधी म्हटलं तिची पोटपूजा, त्यासाठी मी तिला पटकन एक डोसा बनवून दिला आणि म्हटलं तिला आधी भरवते घरी. आणि मग भरवणं चालू होतं, पण तिला चोटी घालायची होती. पोणी घालायला मला खूप जास्त त्रास म्हणा किंवा मेनली मला इतकं परफेक्ट असं जमत नाही, त्याच्यामुळे नाही का तो खूप जास्त वेळ लागतो. मग तेच काम होतं माझं चालू. पोळणी घालायला तोपर्यंत म्हटलं चला पटकन डोसा बनवून तिला देते. आणि मग सर्वात जे कठीण काम असेल ते म्हणजे पोळणी घालायचं, कारण की ते मला व्यवस्थित टाय करता येत नाही, त्याला मला प्रचंड वेळ लागतो. तर मला सकाळी असं वाटते सर्व कामामध्ये तेच खूप भारी काम आहे. मला तुमच्यासोबत होते का असं तर काय माहीत नाही. तर चला तिला मग पटकन असा नाश्ता दिला, दूध वगैरे पिऊन मग ती स्कूलमध्ये गेली, तिला टाटा बाय बाय केली. आणि नंतर पुन्हा जे मग एक आईचं रुटीन असते ते पुन्हा स्टार्ट झाला. जसं का म्हणजे चाय ठेवलं बनवायला आणि जे मी रात्रीच बदाम भिजू घातले होते तेच मग चालू होतं सकाळी खायचं. मी वीकमध्ये एक दोन वा वेळाच भिजू घालते, असं मी डेली घेत नाही. आणि तिला पण तिचं कसं असते खाताना दिसलं किंवा मग असं आठवते ते असे रेग्युलर तेही अजिबात खात नाही. मग बरेचदा असं असतं ना ते तसेच पडून राहतात. त्यामुळे मग मी डिसाईड केलं आहे वीकमध्ये दोनदा तरी आपण करूया. म्हणजे आधी मी डेली घ्यायची, मग ते कधी कधी घे खाण्यात यायचं, कधी नाही यायचं, ते तसंच राहायचं. त्याच्यामुळे मग म्हटलं नाही, आपण वीकमध्ये दोन दिवस ठरवून घेऊया आणि तसंच काहीतरी करूया. तर हे आता ती नाश्ता करून स्कूलमध्ये गेली तर मी एकटीच होती आणि म्हटलं बॅटर भरपूर होतं, त्यामुळे मी साईडला बॅटर काढलं आणि मला जितकं लागते नाही का तितक्याच मग आता इथे इडल्या बनवून घेतल्या आहे. तर चला इथे मी इडली भांडं जे ना ते गॅसवर लावून ठेवलं आणि छान त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मग जे आहे ना ते इडली पात्राला मस्त छान अशा इडल्या भरायला स्टार्ट केले होते. तर हेच होतं आज. म्हणजे आज असं झालं ना, मला डोसा खायचाच नव्हता, तर असं अजिबात होत नाही, जे असलं आम्ही तेच करतो. पण आज काय माहीत नाही तिचं डोसा खायची इच्छा होती, आज मला अजिबात डोसा खायचाच नव्हता. त्यामुळे म्हटलं चला आपण इडली बनवूया. तर मी इडली घेतली, चाय वगैरे सोबत माझा घेऊन झाला होता आणि मग इडली इडली स मांडायला घेतली. आणि जे घरामधले जे छोटे मोठे टोपलीतले भांड्यापासून तर बेड आवरणं, बेडशीट आवरणं, हे छोटे मोठे कामं जरी मी ब्लॉगमध्ये दिसत नसतील पण ते चालूच असतात. आणि एवढं सारं मग ब्लॉगमध्ये दाखवून होत नाही, मग तेच चालू होतं. बेडशीटपासून तर हे बेडशीट काढून दुसरी बेडशीट लावायची, छोट्या मोठ्या गोष्टी जे चालू असतात ना सकाळपासून, तर मग ते चालू होत्या. युनिफॉर्म वगैरे वॉश करायसाठी तर हे सगळे कामं छोटे मोठे केले. इथे इडली मग तोपर्यंत बनवून होईपर्यंत माझे छोटे मोठे कामं जे आहेत ना ते सगळे आवरून घेतले. आणि मग इडली काढली. इडली तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट, खूप स्पंची झाली आहे आणि थोडीशी गरम आहे, त्यामुळे म्हटलं थोडं साईडला ठेवूया. तर तुम्हाला मी काढून दाखवतेच.
तर अशा प्रकारे बनवली. आणि साईडला मी तुरीची डाळ नाही का लगेच भिजत ठेवली होती, तर खूप छान अशी बनली आहे. तर सॉफ्टही बनली आहे. म्हणजे भरपूर जमतं तर थंडीमध्ये इडली छान फर्मेंट होत नाही, त्यासाठी तर तुम्ही थोडंसं लवकर करा हे प्रोसिजर, जेणेकरून इडली तुमची खूप छान बनेल. तर इथे मी पूर्ण इडल्या वगैरे काढून घेते आणि सोबतच मग इथं नाही का डाळ बनवायला घेते. तर डाळमध्ये भरपूर जण चिंच वगैरे टाकतात, पण वातावरण एवढं थंड आहे ना आणि मी ते फारसं नाही टाकत. आता सगळ्यांची प्रोसिजर वेगळी आहे, तर मी सांगते, मी फक्त सिम्पल बनवली, त्याच्यामध्ये फक्त मी वांगे वगैरे टाकून घेतले. तर डाळ छान साफ करून धुवून वगैरे घेतली आहे. आता मी या आठवड्यामध्ये भाजीपाला अजिबात घेतलं नाही, जो काय तो लास्ट आठवड्यातलाच आहे आणि जसा आहे तसा आहे आता, कारण की दोघी असल्यामुळे म्हटलं वीकमध्ये मी काय मार्केटमध्ये जात नाही, जसा मला वेळ मिळते तसं जाते आणि तेव्हाच घेऊन येते. तर इथं वांगी होती दोन तीन, तर मी दोन वांगी तर कट करून घेतले, एक टोमॅटो कट केला आहे मोठ्या साईजमधलं, तर थोड्याशा हिरव्या मिरच्या, कारण की ती पण जास्त काही तिखट खात नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला असंच करूया. तर मी सगळं कट करून घेतलं आणि आणि तीन चार मिरच्या असं काही सगळं मी कट करून घेतलं. सिम्पल रेसिपी आहे, पण चला म्हटलं तर सोबत तुमच्यासोबत शेअर करून देते. तर समोर मी कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये तेल तेल जिरं, मोहरी आणि कढीपत्ता जे आपले बेसिक मसाले आहेत ते टाकून दिले. आणि तर तुम्ही थोडेसे खडा मसाले ॲड करू शकता, तर ते मी टाकले, ते स्किप केले मी इथं. आणि मग हिरवी मिरची, टमॅटो हे टाकून दिले. नंतर वांगे जे डाळ मी धुवून घेतले ते त्याच्यामध्ये टाकून दिले. सिम्पल बनवती, कारण की खूप मसाले टाकले तर ती रू काही खाणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला सिम्पलच बनवूया. तर टमॅटो वगैरे ॲड केली आणि जी डाळ मी धुतली ते थोडंसं तिखट, हळद, मीठ असं सिम्पल जे बेसिक मसाले आपण यूज करतो ते टाकून दिली. जरी सिम्पल जरी बनलं खूप भारी टेस्ट बनली होती त्या भाजीची. तर सगळं टाकून दिलं. मग डाळ वगैरे लास्टवरती टाकली आणि छान पाणी टाकून कुकर लावून दिला. कुकर लावेपर्यंत आणखीन तेच माझं रुटीन होतं. तर आज विचार केला चला थोडंसं चेहऱ्याकडेही लक्ष देऊया. त्याच्याकडे माझ्याकडे लीमचा पॅक आहे, म्हटलं तोच आपण अप्लाय करूया, कारण की माझं बरेच दिवसापासून ठरलं होतं की आपण लावूया लावूया. मग म्हटलं आज वेळ मिळाला होता तो, कारण की पटापट थोडंसं किचनमधले मी कामं आवरले आणि चला म्हटलं आपण तेच करूया. तर त्यासाठीच मी ते करणार होती. तर सर्वात आधी म्हटलं भांडे वगैरे पडले आहेत ते करून नंतर मग निवांत वेळ जो ना ते तर कसं होते, ब्रेकफास्ट जरी लवकर बनवून झाला तर इडली वगैरे किती आहे हां लगेच बनते, तर बनते सही लगेच, पण त्याचे भांडे वगैरे पाहून किचन बघून मी विचारातच पडले, दोघीच आहो पण एवढे सारे भांडे वगैरे कसं काय आवरायचं. मग अजिबात असं कामं पडूनही आपण निवांत असं बसू शकत नाही. तर मला असं वाटते प्रत्येक गृहिणीचं असेल तसं माझंही होतं. तर सर्वात आधी बाकीचे सर्व कामं राहू दिले आणि भांडे आवरायला घेतले. थंडी प्रचंड होती, पाण्यात हात घालायची इच्छासुद्धा नव्हती, पण काही पर्याय नाही कामं केल्याशिवाय. त्यामुळे सगळे भांडे वगैरे आवरले, थोडंसं किचन जे माझं क्लीन केलं. नंतर म्हटलं चला स्वतःला वेळ देऊया. तर नंतर मी हे घेतलं आहे, हे लीम हिमालयाचा पॅक आहे आणि माझी त्वचा कोरडी त्यामुळे खूप मला रिझल्ट त्याचा छान वाटला, त्याच्यामुळे मी ते अप्लाय करत असते. तर असं काही ठराविक कारण आहे, महिन्यातून दोन महिन्यातून जसं मला वाटते की अप्लाय करायचं तेव्हा करते. तर थंडी आहे खूप, तर मी ग्लिसरीन ॲड केली आहे, गुलाबजल मी थोडंसंच एखादं डॉट असं त्याच्यामध्ये टाकलं आहे आणि ते छान आपला चेहऱ्याला लावून घेतलं आहे.
आणि लिमाल सॉरी हिमालयाचं, नीम हिमालयाचं मी नाही का तसंही फेसवॉश वगैरे यूज करते, त्याच्यामुळे मला छान असं वाटते, त्यामुळे मी ते अप्लाय करून घेतला आणि रिझल्टही छान वाटते. ते सगळं मग मी सकाळीच लावून घेतलं, कारण की थोडंसं किचनमधून कामामधून फ्री झाली होती, मग म्हटलं चला स्वतःकडे ही वेळ द्यायला हवा, तर मग ते करून घेतलं. ते झाल्यानंतर म्हटलं चला बाकीचं हे लावून ठेवलं. आता नाश्त्याची वेळ झाली होती आणि त्याच्यामुळे मग म्हटलं चला थोडा वेळ ज्या ना मी तसंच अप्लाय करायचं होतं आणि मग नाश्ता म्हटलं चला आता लावलं आहे तर नाश्ता करून घेऊ, कारण की मग वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे म्हटलं तेच. तर छान मग इडली आणि असं सांबार बनवली होती, मग सोबत तो मस्त असा एन्जॉय केला. आता चेहऱ्याचं काय वाढायला वेळ होतो, त्याच्यामुळे म्हटलं चला अशाच अवतारामध्ये जो आहे ना नाश्ता करून घेऊया. तो असा नाश्ता वगैरे केला. इडली तर खूप छान आणि खूप भारी अशी बनली होती. तर थोडा वेळ राहून म्हटलं चला हे छान मग क्लीन वगैरे करून घेऊ असं असं ठरवलं होतं. आणि जवळजवळ माझे काही सकाळचे असं कामं होते आणि म्हणजे वेळातला वेळ काढून मग स्वतःला वेळ देत असते. तर अशा प्रकारे माझा अर्ध्या दिवसाची जी कामं होती ते सांगितले आणि सोबत मग दुपारच्या वेळी छान असा एक ग्लास ताक पिला. आणि चला तर अशा प्रकारे जर आजचा माझा दिवस गेला, तर चला मी आजचा ब्लॉग जो नाही इथं सेंड करते. भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. जर चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. Bye bye.